सोमनाथ ज्योतिर्लिंग बद्दल खूप काही माहिती सांगण्यासारखे आहे. सोरठी सोमनाथ हे 12 ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक मंदिर आहे. सोमनाथ मंदिर, ज्याला सोमनाथ मंदिर किंवा देव पाटण असेही म्हणतात, हे भारतातील गुजरातमधील प्रभास पाटण, वेरावळ येथे स्थित एक हिंदू मंदिर आहे. हे हिंदूंसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे आणि शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी ते पहिले मानले जाते. अनेक मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी आणि राज्यकर्त्यांनी वारंवार नाश केल्यानंतर मंदिराची भूतकाळात अनेक वेळा पुनर्बांधणी करण्यात आली. सोमनाथ मंदिराची सहस्राब्दीच्या सुरुवातीच्या शतकापासून ते 9व्या शतकापर्यंतच्या अंदाजानुसार कधी बांधली गेली हे स्पष्ट नाही. मंदिराचा इतिहास हा इतिहासकारांमधील सुटलेल्या विवादांचा विषय आहे. सोमनाथ मंदिराचा 19व्या आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला वसाहती काळातील इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञांनी सक्रियपणे अभ्यास केला होता, जेव्हा त्याचे अवशेष इस्लामिक मशिदीत रूपांतरित होण्याच्या प्रक्रियेत ऐतिहासिक हिंदू मंदिराचे चित्रण करतात. भारताच्या स्वातंत्र्यानंतर ते अवशेष पाडण्यात आले आणि सध्याचे सोमनाथ मंदिर हिंदू मंदिर वास्तुकलेच्या मारुगुर्जरा शैलीमध्ये पुनर्बांधणी करण्यात आले. भारताचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार समकालीन सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी सुरू झाली आणि मे 1951 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर पूर्ण झाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री सोमनाथ मंदिर ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आहेत. सोमनाथ मंदिर गुजरातच्या गिर सोमनाथ जिल्ह्यातील वेरावळ येथे आहे. सोमनाथ मंदिर हे भगवान शिवच्या 12 पवित्र ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. सोमनाथ मंदिर हे शिवभक्तांसाठी खूप पवित्र तीर्थस्थळ आहे. सोमनाथ मंदिराला अनेकदा नष्ट करण्यात आले आहे. गझनीच्या महम्मदाने सोमनाथ मंदिर ध्वस्त केले होते. इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी 1783 मध्ये पुण्याच्या पेशव्यांसोबत मिळून सोमनाथ मंदिराजवळ वेगळ्या मंदिराचा निर्माण केला. सध्या या मंदिराला जुनं सोमनाथ मंदिर किंवा अहिल्याबाई मंदिर म्हणून ओळखलं जातं. सोमनाथ मंदिराच्या दक्षिण आणि नैऋत्य बाजूला ऐतिहासिक कलाकृती असलेले फलक आणि खांब आहेत. सोमनाथ मंदिराच्या आतील आणि खांबांवर क्लिष्ट आणि तपशीलवार कलाकृती आहेत. सोमनाथ मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळ जवळ प्रभास पाटण येथे समुद्रकिनाऱ्यालगत आहे.
हे अहमदाबादच्या नैऋत्येस सुमारे 400 किलोमीटर 249 मैल आहे. जुनागडच्या दक्षिणेस 82 किलोमीटर 51 मैल आहे. गुजरातमधील दुसरे प्रमुख पुरातत्व आणि तीर्थक्षेत्र हे वेरावळ रेल्वे जंक्शनच्या आग्नेयेस सुमारे 7 किलोमीटर 4 मैल आहे. पोरबंदर विमानतळाच्या आग्नेयेस सुमारे 130 किलोमीटर 81 मैल आणि दीव विमानतळाच्या पश्चिमेस सुमारे 85 किलोमीटर 53 मैल आहे. सोमनाथ मंदिर वेरावळच्या प्राचीन व्यापारी बंदराजवळ स्थित आहे. गुजरातमधील तीनपैकी एक आहे जिथून भारतीय व्यापारी वस्तूंच्या व्यापारासाठी निघाले. 11व्या शतकातील पर्शियन इतिहासकार अल्बेरुनी म्हणतात की सोमनाथ इतके प्रसिद्ध झाले आहे कारण समुद्री प्रवास करणाऱ्या लोकांसाठी ते बंदर होते आणि झांज, पूर्व आफ्रिका आणि चीन या देशातील सुफाला येथे जाणाऱ्यांसाठी ते एक स्थानक होते. एक प्रख्यात तीर्थक्षेत्र म्हणून त्याची ख्याती मिळून त्याचे स्थान भारतीय उपखंडातील राज्यांना सुप्रसिद्ध होते. साहित्य आणि ऐतिहासिक पुरावे सूचित करतात की मध्ययुगीन काळातील वेरावळपाटण क्षेत्र बंदर देखील सक्रियपणे मध्य पूर्व आणि दक्षिण पूर्व आशियाशी व्यापार करत होते. यामुळे वेरावळ परिसरात तसेच मंदिराला संपत्ती आणि कीर्ती प्राप्त झाली. प्रभास पाटणची जागा सिंधू संस्कृती व्यापली गेली होती. जुनागड जिल्ह्यातील काही मोजक्या ठिकाणांपैकी ते एक होते. ऐतिहासिक कालखंडात चालू राहिले. प्रभास देखील अशाच प्रकारे व्यापलेल्या इतर साइट्सच्या जवळ आहे. जुनागड, द्वारका, पदरी आणि भरूच. हिंदू धर्माच्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये सोमनाथ मंदिराचा उल्लेख नाही. मनातच्या प्रभासापट्टण स्थळाचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. उदाहरणार्थ 3 पुस्तकातील अध्याय 109, 118 आणि 119, वन पर्व मधील महाभारत इस 400 आणि भागवत पुराण राज्य प्रभासचे कलम 10.45 आणि 10.78 हे सौराष्ट्राच्या किनारपट्टीवरील तीर्थ आहे. इतिहासकार रोमिला थापर यांच्या मते सोमनाथ नंतरच्या शतकात पौराणिक कथांद्वारे या प्रभास पट्टणाशी जोडला गेला असावा. कपिला आणि हिरण या नद्या पौराणिक सरस्वती नदीला मिळतील अशा त्रिवेणी संगमाचा शोध लावून हे घडवून आणले होते असे तिने मांडले. येथे सोमचंद्रदेव चंद्रदेव आपली वासना गमावल्यानंतर सरस्वती नदीत स्नान केले आणि अशा प्रकारे त्याचे प्रभास तेज परत मिळवले.
त्यामुळे या शहराचे नाव प्रभासा असे ठेवण्यात आले, म्हणजे चमक. सोमेश्वर आणि सोमनाथ, चंद्राचा स्वामी किंवा चंद्रदेव, ही पर्यायी नावे याच परंपरेतून उद्भवली आहेत. अल्फ हिल्टेबिटेल संस्कृतचे विद्वान जे महाभारतासह भारतीय ग्रंथांच्या अनुवादासाठी आणि अभ्यासासाठी ओळखले जातात, थापरच्या विरुद्ध महाभारतातील दंतकथा आणि पौराणिक कथांसाठी योग्य संदर्भ म्हणजे वैदिक पौराणिक कथा आहेत. त्यांनी उधार घेतल्या, एकत्रित केल्या आणि पुन्हा रूपांतरित केल्या त्याच्या काळासाठी आणि प्रेक्षकांसाठी. वैदिक वाङ्मयातील ब्राह्मण पदरात सरस्वती नदीशी संबंधित तीर्थांचा उल्लेख आधीच आढळतो. तथापि महाभारत संकलित आणि अंतिम केले तेव्हा नदी कोठेही दिसत नव्हती. सरस्वती आख्यायिका सुधारित केली गेली. ती भूमिगत नदीत नाहीशी होते. नंतर हिंदूंमध्ये आधीच लोकप्रिय असलेल्या संगम साठी पवित्र स्थळांवर भूमिगत नदी म्हणून उदयास येते. महाभारत नंतर वैदिक विद्येच्या सरस्वती आख्यायिकेला प्रभास तीर्थाशी जोडते, हिल्टेबिटेल म्हणतात. महाभारताच्या गंभीर आवृत्त्यांमध्ये, अनेक प्रकरणांमध्ये आणि पुस्तकांमध्ये हे प्रभासा द्वारकाजवळच्या किनारपट्टीवर असल्याचा उल्लेख आहे. अर्जुन आणि बलराम तीर्थावर गेलेले एक पवित्र स्थळ असे त्याचे वर्णन केले जाते. ते ठिकाण जेथे भगवद्गीता ख्यातीचे कृष्ण जाण्याची निवड करतात आणि आपले शेवटचे दिवस घालवतात. त्यानंतर हे असे आहे. कॅथरीन लुडविक, एक धार्मिक अभ्यास आणि संस्कृत विद्वान, हिल्टेबिटेलशी सहमत आहेत. ती म्हणते की महाभारत पौराणिक कथा वैदिक ग्रंथांमधून घेतलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये ब्राह्मणकेंद्रित बलिदान विधीपासून ते तीर्थविधींमध्ये बदल करतात जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहेत. महान महाकाव्याचे अभिप्रेत प्रेक्षक. अधिक विशिष्टपणे ती सांगते की पंचविंसा ब्राह्मण यांच्या भागांमध्ये आढळल्या सरस्वती नदीकाठी यज्ञांचे सत्र वाण पर्व आणि शल्यपर्वाच्या भागांमध्ये सरस्वती नदीच्या संदर्भात तीर्थस्थळांमध्ये बदलण्यात आले होते. अशा प्रकारे महाभारतातील प्रभासची पौराणिक कथा, जी समुद्राजवळ, द्वारकाजवळ असल्याचे सांगते, हे तीर्थयात्रेच्या विस्तारित संदर्भाला वैदिक विधी समतुल्य म्हणून सूचित करते, जे प्रभासचे एकत्रीकरण करते, जे वनपर्व आणि शल्यपर्व संकलन पूर्ण झाले तेव्हा तीर्थस्थळ म्हणून आधीच महत्त्वाचे असले पाहिजे. सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिरांचा इतिहास याप्रमाणे आहे. कालिदासाच्या 5व्या शतकातील रघुवंश या काव्यात त्याच्या काळातील काही पूज्य शिव तीर्थक्षेत्रांचा उल्लेख आहे.
त्यात बनारस, वाराणसी, महाकाल, उज्जैन, त्र्यंबक, प्रयागा, पुष्करा, गोकर्ण आणि सोमनाथ प्रभास यांचा समावेश होतो. कालिदासाची ही यादी त्याच्या काळात साजरा होणाऱ्या तीर्थांचे स्पष्ट संकेत देते. डायना एक सांगते, एक भारतशास्त्रज्ञ आहे, ज्या ऐतिहासिक भारतीय तीर्थक्षेत्रांवरील प्रकाशनांसाठी प्रसिद्ध आहेत. त्रिवेणी संगम, कपिला, हिरण आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम असल्यामुळे सोमनाथ हे ठिकाण प्राचीन काळापासून तीर्थक्षेत्र आहे. सोम, चंद्रदेव शापामुळे त्याची वासना गमावली असे मानले जाते आणि ते परत मिळविण्यासाठी त्याने या ठिकाणी सरस्वती नदीत स्नान केले. याचा परिणाम म्हणजे चंद्राचे मेण आणि क्षीण होणे असे म्हणले जाते. शहराचे नाव प्रभास म्हणजे चमक, तसेच सोमेश्वर आणि सोम. सोमेश्वर हे नाव 9व्या शतकापासून दिसू लागले, जे भगवान शिवाशी संबंध सूचित करते. गुर्जर प्रतिहार राजा नागभट द्वितीय यांनी नोंदवले आहे की त्यांनी सोमेश्वरासह सौराष्ट्रातील तीर्थांना भेटी दिल्या आहेत. रोमिला थापर म्हणते की हा शिवमंदिराचा संदर्भ असू शकतो किंवा नसू शकतो, कारण हे शहर स्वतः या नावाने ओळखले जात होते. चौलुक्य सोलंकी राजा मूलराजा याने आधी केव्हातरी या ठिकाणी पहिले मंदिर बांधले असावे, जरी काही इतिहासकारांचे असे मत आहे की त्याने पूर्वीच्या लहान मंदिराचा जीर्णोद्धार केला असावा. याउलट ढाकी सांगतात की सोमनाथ स्थळाच्या 1950 नंतरच्या उत्खननात जे अल्बेरुनीने प्रदान केलेल्या तपशिलांशी जुळतात, त्यातून सोमनाथ मंदिराची सर्वात जुनी आवृत्ती सापडली आहे. या उत्खननाचे नेतृत्व BK Thapar भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या महासंचालकांपैकी एक आणि त्यात 10व्या शतकातील मंदिराचा पाया, लक्षणीय तुटलेले भाग आणि गझनीच्या महमूदने नष्ट करण्यापूर्वी सोमनाथ मंदिराच्या मोठ्या सुशोभित आवृत्तीचे तपशील दाखवले. त्यानुसार BK Thapar आतापर्यंत मिळालेल्या पुरातत्वीय पुराव्यावरून असे सूचित होते की सोमनाथपाटण येथे 9व्या शतकात मंदिराची रचना नक्कीच होती, परंतु त्यापूर्वी कोणतेही मंदिर नव्हते. हे दृश्य के टेमने सामायिक केलेले नाही. मुन्शी सोमनाथ मंदिरावरील पुस्तकांचे लेखक आणि 1950 मध्ये सोमनाथ मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी हिंदू राष्ट्रवादींसोबत प्रचार करणाऱ्यांपैकी एक. मुन्शी ऐतिहासिक साहित्यावर विसंबून असे सांगतात की पहिले सोमनाथ मंदिर एक आल्या सहस्राब्दीच्या सुरुवातीच्या शतकात लाकडापासून बांधले गेले होते आणि अनेक वेळा बदलले. रोझा सिमिनो यांच्या मते BK थापर हे विपुल आणि खात्रीशीर आहेत आणि तिने याला महत्त्वपूर्ण आकाराचे फेज 3 सोमनाथ मंदिर असे संबोधले आहे, हे लक्षात घेऊन की ढकी आणि शास्त्री यांनी ओळखलेल्या काही पुरातत्वीय वस्तू वगळता पहिल्या आणि 2 मंदिरांबद्दल फारसे माहिती नाही. विवादित ऐतिहासिक साहित्य. तथापि, राज्य सिमिनो विपरीत डी. के. थापर यांचा 9व्या शतकातील प्रस्ताव, उत्खननादरम्यान सापडलेले तिसरे मंदिर हे 960 ते 973च्या दरम्यानचे आहे, ज्यात ढाकी आणि शास्त्री यांच्या महागुर्जरा वास्तुकला आहे. 1026 मध्ये भीम प्रथमच्या कारकिर्दीत गझनीचा तुर्किक मुस्लिम शासक महमूद याने सोमनाथ मंदिरावर छापा टाकून लुटले, त्याचे ज्योतिर्लिंग तोडले. त्याने 20 दशलक्ष दिनारांची लूट घेतली. रोमिला थापर यांच्या मते, गोव्याच्या कदंब राजाच्या 1038 शिलालेखावर अवलंबून गझनीनंतर 1026 मधील सोमनाथ मंदिराची स्थिती अस्पष्ट आहे, कारण शिलालेख गझनीच्या हल्ल्याबद्दल किंवा मंदिराच्या स्थितीबद्दल विचित्रपणे शांत आहे. हा शिलालेख, थापर सांगतात, असे सुचवू शकते की नाश करण्याऐवजी ते अपवित्र झाले असावे, कारण मंदिराची 12 वर्षांच्या आत त्वरित दुरुस्ती करण्यात आली होती आणि 1038 पर्यंत ते सक्रिय तीर्थक्षेत्र होते. 1026च्या गझनीच्या तुर्किक मुस्लिम शासक महमूदने केलेल्या हल्ल्याची पुष्टी 11व्या शतकातील पर्शियन इतिहासकार अल्बिरुनी यांनी केली आहे, ज्याने महमूदच्या दरबारात काम केले होते, जे काही प्रसंगी 1017 ते 1030 CE दरम्यान महमूदच्या सैन्यासोबत होते आणि जे येथे राहत होते. वायव्य भारतीय उपखंड प्रदेश नियमित अंतराने, जरी सक्त नाही. 1026 CE मध्ये सोमनाथ साईटवर आक्रमण झाल्याची पुष्टी इतर इस्लामिक इतिहासकार जसे की गर्दिजी, इब्न झफीर आणि इब्न अलथीर यांनी देखील केली आहे. तथापि, दोन पर्शियन स्रोत, एक अधहाबी आणि दुसरे अल्याफी, यांनी हे 1027 CE असे नमूद केले आहे, जे कदाचित चुकीचे आहे आणि एक वर्ष उशिरा आहे. खान यांच्या मते अल्बिरुनीवरील अभ्यासासाठी प्रसिद्ध असलेले विद्वान आणि इतर पर्शियन इतिहासकार. अल्बिरुनी यांच्या मते सोमनाथ मंदिराचे स्थान सरस्वती नदीच्या मुखापासून पश्चिमेस 3 मैलांपेक्षा कमी अंतरावर होते. हे मंदिर हिंद महासागराच्या किनाऱ्यावर वसलेले होते, जेणेकरून प्रवाहाच्या वेळी मूर्तीला त्याच्या पाण्याने स्नान केले जात असे. अशा प्रकारे तो चंद्र सतत मूर्तीला स्नान घालण्यात आणि तिची सेवा करण्यात मग्न होता. स्वातंत्र्यापूर्वी वेरावळ जुनागढ राज्याचा एक भाग होता, ज्याच्या शासकाने 1947 मध्ये पाकिस्तानमध्ये प्रवेश केला होता. भारताने सार्वमत घेतल्यानंतर या राज्याला जोडण्यासाठी विरोध केला आणि राज्य जोडले.
भारताचे उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल 12 नोव्हेंबर 1947 रोजी जुनागढला भारतीय सैन्याने राज्याच्या स्थिरीकरणाचे निर्देश देण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी सोमनाथ मंदिराच्या पुनर्बांधणीचे आदेश दिले. पटेल, के. एम. मुन्शी आणि काँग्रेसचे इतर नेते सोमनाथ मंदिराच्या पुनर्बांधणीचा प्रस्ताव घेऊन महात्मा गांधींकडे गेले तेव्हा गांधींनी या निर्णयाला आशीर्वाद दिला, पण बांधकामासाठी निधी जनतेकडून गोळा करावा आणि मंदिरासाठी निधी देऊ नये असे सुचवले. राज्याद्वारे मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या प्रकल्पाशी स्वतःला जोडल्याचा अभिमान वाटत असल्याचे त्यांनी व्यक्त केले. तथापि लवकरच गांधी आणि सरदार पटेल दोघेही मरण पावले आणि पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखालील भारत सरकारचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री मुन्शी यांच्या नेतृत्वाखाली मंदिराच्या पुनर्बांधणीचे कार्य चालू राहिले. ऑक्टोबर 1950 मध्ये अवशेष पाडण्यात आले. त्या ठिकाणी असलेली मशीद बांधकाम वाहने वापरून काही किलोमीटर अंतरावर हलविण्यात आली. मे 1951 मध्ये के. एम. मुन्शी यांनी आमंत्रित केलेले भारतीय प्रजासत्ताकचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी स्थापनेचे काम केले. मंदिरासाठी समारंभ. राष्ट्रपती आपल्या अभिभाषणात म्हणाले, माझे मत आहे की सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी त्या दिवशी पूर्ण होईल जेव्हा या पायावर केवळ भव्य वास्तूच उभी राहणार नाही, तर भारताच्या समृद्धीचा वाडा खरोखरच ती समृद्धी असेल. सोमनाथचे प्राचीन मंदिर हे प्रतीक होते. ते पुढे म्हणाले, सोमनाथ मंदिर हे सूचित करते की पुनर्बांधणीची शक्ती विनाशाच्या शक्तीपेक्षा नेहमीच मोठी असते. सोमनाथ प्रभास तीर्थ हे हिंदूंसाठी आदरणीय तीर्थस्थानांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील स्थळांमधील ब्राह्मी लिपीतील शिलालेखांमध्ये आढळणारी ही प्रसिद्ध प्रभास स्थळ आहे. कालिदासाच्या काव्यात त्याचा उल्लेख आढळतो. नवीन मंदिर द्वारकेसह गुजरातमधील सर्वोच्च तीर्थक्षेत्र आहे. असे गावोगावचे मंदिरे पाहण्यासाठीच चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जय सोमनाथ, हर हर महादेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.